अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक आहे Nanded जिल्ह्याची, ती निवडणूक लढवल्या जात आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून आम्हाला प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांनाच पाहायला आवडेल.
नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Nanded लोकसभा मतदारसंघातील अर्धापूर तालुक्यातील लोकांचा काय कौल आहे आपण जाणून घेऊया. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
प्रतापराव पाटील चिखलीकर यांना.
कारण?
कारण मोदीजीला भारताचे पंतप्रधान करण्यासाठी चिखलीकर यांना निवडून देण्यात याच्यासाठी चिखलीकर खासदार पाहिजे इथं.
तुम्हाला?
हेच त्यानं विकासाचे काम मोदी सरकारमुळंच आम्ही त्याला निवडून देतो.
यावेळेस आम्हाला मतदान करायचंच नाही.
कसं काय? नवीन पिढी आहे ना तुम्ही तर.
नाही नाही नाही, करायचंच नाही आम्हाला मतदान. यावेळेस फक्त ओनली ओन मराठा आरक्षण, कारण जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी मतदान करणार नाही.
मतदान करायचंय मात्र काहीतरी आपल्याला भेटलं पाहिजे ना. काहीच करत नाहीत ना आपल्यासाठी, काय करायलेत आपल्यासाठी ते? मग मतदान करून काय करायचं आपल्याला? काही आपल्यासाठी करावं, घर देवावं, काहीतरी देवावं.
एक एक मतदान महत्वाचं आहे, एक जणाचं पण महत्व तेवढंच आहे.
हो, आपल्याला मतदान महत्वाचं आहे, मग आपल्याला घर काहीतरी देवावं त्यानं.
त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं? तर जे निवडून देतील ते करतील ना.
हो, मग निवडून दिल्या ना आपल्याला येवावं ना.
खासदार म्हणून असं नाही, आज जे योग्य आहे ते निवडणुकीमध्ये मतदान करून आम्ही समजा सांगू शकाल की कोणाला मतदान करू, असं आधीच नाही सांगू शकणार, कारण योग्य निर्णय शेतकऱ्यासाठी जो घेईल त्याच्यासाठी आम्ही मतदान करू.
इससे ज़्यादा इम्पोर्टेंट सवाल ये है कि ओवरऑल इंडिया में जो है हम कैसी सरकार देखना चाहते हैं. तो इसका जवाब यही होगा कि हम जो है जाति मतभेद से परे या फिर जो है जुमलेबाजी से हटकर जो है प्रगति के लिए जो है वोट करना चाहेंगे और प्रगति करने वाली सरकार को चुनना चाहेंगे. ऐसी सरकार हम चुनना चाहेंगे. ख़ास तौर से जो है सेकुलर जो है पार्टीज़ को, सेकुलर कैंडिडेट को हम वोट करना चाहेंगे. जो नाम जो है लेना ज़रूरी नहीं है, लेकिन जो है BJP is not suitable for us because वो जो है कास्टिज़म की बात करती है, जुमलेबाजी करती है और जो है जाति जो है मुद्दों को उछाल कर जो है अपनी राजनीति की गाड़ी चलाना चाहती है. तो ये जो है हमारे लिए सूटेबल नहीं है. हम जो है सेकुलर कैंडिडेट और सेकुलर पार्टी को वोट करना चाहेंगे.
मी येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रतापराव चिखलीकर साहेबाला खासदार म्हणून पाहायला पाहिजे आणि देशाचं जर बळकट आम्हाला उभं करायचं असेल माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांना आपल्या देशाचं आर्थिक समजा हर गोष्ट त्यांना केलेली आहे, रोड बनवली आहेत, सडकं बनवली आहेत, परियोजना केलेली आहेत त्यांना आणि एम्स वाढलेली आहेत, त्याच्यानंतर हॉस्पिटल्स वाढलेली आहेत, त्याच्यानंतर विमानसेवा लोकांना, गरीबात गरीब लोकांना विमानसेवामध्ये बसायचा कसा अनुभव येईल त्यांना स्वतः मी खुद विमानसेवा प्रवास केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रतापराव चिखलीकर साहेबच विजय होतील.
येणाऱ्या लोकसभेमध्ये खासदार म्हणून प्रतापराव पाटील चिखलीकर.
कारण?
कारण की BJPमुळे.
वसंतराव चव्हाण, काँग्रेस.
कारण?
कारण काय हो, विकासच नाही. कुठं आहे विकास? बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, शेतीमालाला भाव नाही. पण काँग्रेस कामं करतील. BJP सरकारमध्ये 70 वर्षात त्यानं मागं दाखवलेत काँग्रेसनं काय केली, पण भाजपनं 10 वर्षात काय केली? मागच्या तर काय तर अरे लोकस्वातंत्र्य भेटून किती वर्ष झाली ते त्याला, पण खूप डेव्हलपमेंट आहे. इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा आहे, विद्यार्थ्याला शिक्षणामध्ये फिया वाढल्यास प्रत्येक कोर्समध्ये, आरक्षणाचा मुद्दा आहे. यावर्षी महाराष्ट्रात तर भरपूर सीटा कमी होतील.
लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून आम्हाला प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांनाच पाहायला आवडेल. कारण म्हणजे त्यांनी एकतर आता अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक आहे Nanded जिल्ह्याची, ती निवडणूक लढवल्या जात आहे आणि मोदी साहेबांच्या विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, विकसित Nanded या पॅटर्नखाली येणाऱ्या काळामध्ये अर्धापूर शहराचा, Nanded जिल्ह्याचा, त्याचबरोबर महाराष्ट्र आणि देशाचा विकास यांच्याकडूनच होईल ही आम्हाला जास्त शाश्वती आहे.
प्रताप पाटील चिखलीकर.
कारण?
कारण आमचे अशोकराव साहेब तिकडे प्रवेश केल्यामुळं आम्ही तिकडे गेलो. पहिले आम्ही काँग्रेसचे होतो, साहेबांना प्रवेश केल्यामुळं तिकडं आम्हाला त्याच्या मागे राहावं लागते अशोकरावच्या.
तर तुम्हाला वाटतील का ते सगळे कामं करतील?
पण आता अशोकराव साहेबाबरोबर त्यांनी ते तिकडे गेल्यामुळं त्यांना काम करणार ना. आता ते आता खासदार झालेत ना, आता त्याला निवडलं ना, आता त्याच्या मागं राहणार आम्ही. कामं हो ना, त्याचा प्रश्न नाही आम्हाला, पण अशोकरावच्या मागं आम्ही राहणार.
या बारला प्रताप पाटील चिखलीकर साहेब 100% खासदार होतात. सगळं आता भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये साहेब आल्यामुळं वातावरण 100% भाजपमध्ये झालेलं आहे. काळजी करून 100% साहेब विजय निश्चित. आणि अशोक चव्हाण उद्याचा केंद्रीय मंत्री, ते बी शुभेच्छा.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये खासदार म्हणून आदरणीय चिखलीकर साहेबांना पाहायला आवडेल, कारण की त्यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये विकासाच्या कामाबद्दल भरपूर त्यांनी Nanded जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा वाहिली आहे. अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आता या ठिकाणी ते तर चांगल्या पद्धतीने अजून विकास करतील अशी आमच्या सगळ्याला अपेक्षा आहे आणि करतील याची गॅरंटी असल्यामुळे माननीय खासदार साहेब या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येतील.
खासदार म्हणून आम्हाला ही जी निवडणूक आहे लोकशाहीची निवडणूक आहे. ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावर लढवल्या जात नाही. ही निवडणूक कशी देशाच्या सुरक्षेसाठी आणि एकात्मतेसाठी निवडली जाते आणि खासदार म्हणून आम्हाला प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पाहायला आवडते.
प्रतापराव पाटील चिखलीकर.
कारण?
कारण काऊन की कामं चांगले केलेले आहेत आणि चांगले माणसं आहेत, गोरगरिबाईचं चांगलं हे करतात, विचार करतात, चांगल्यासाठी चांगले आहेत ते ना, म्हणून त्यालाच वोट करायचं.
तुम्हाला खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.